Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात Vishwa 24 News, हर पल आपके साथ. सोलापूर, दिनांक 22 ऑक्टोबर 2022 रोजी अखिल भारतीय काँग्रेस पक्षाने राष्ट्रीय नेते खासदार राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या प्रश्नासाठी, जनतेच्या व देशाच्या हितासाठी भारत जोडो पदयात्रा सुरू केली असून लवकरच महाराष्ट्रात येणार असून त्यात सहभागी होण्यासाठी नियोजन करण्याच्या संदर्भात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीची महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन येथे पार पडली. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा पदयात्रा नियोजन निरीक्षक माजी आमदार रामहरी रुपनवर, शहराध्यक्ष प्रकाश वाले, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, मनप्पा सोनप्पा गटनेते चेतन नरोटे, कार्याध्यक्ष संजय हेमगंडी, महिला अध्यक्ष हेमाताई चिंचोळकर, माननीय नगरसेवक प्रवीण निकाळजे, तोफिक अत्तुरे, माजी सभापती अनुराधा काटकर, यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, प्रदेश सरचिटणीस नरसिंग आसोदे, किसन मेकाले, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत काँग्रेस पदाधिकारी व काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. सोलापूर प्रतिनिधी जायदा नदाफ, Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
माजी आमदार चाकोते साहेब, हेमगंडी साहेब, पक्षाचे नेते चेतनजी नरोटे साहेब, महिला अध्यक्षा, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर नेते, समोर बसलेले राजन सगळेच कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, पहिल्यांदा आपल्याला आज धनत्रयोदशी आहे, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. माननीय राहुलजी गांधी यांनी जी भारत जोडो यात्रा काढली, ती यात्रा त्यांच्यासाठी नसून आपल्यासाठी आहे, आपल्या पक्षासाठी आहे.
माननीय राहुलजी गांधी यांनी जी भारत जोडो यात्रा काढली, ती यात्रा त्यांच्यासाठी नसून आपल्यासाठी आहे, आपल्या पक्षासाठी आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. अशी यात्रा देशामध्ये कुणीही आतापर्यंत काढलेली नाही. महात्मा गांधी भारतभर फिरले. ज्यावेळी गांधीजी आफ्रिकेतनं आले, गोपाळकृष्ण गोखले त्यावेळी काँग्रेसचे अध्यक्ष होते, त्यांना भेटले आणि म्हणाले, मला काँग्रेसमध्ये काम करायचं. तर गोपाळकृष्ण गोखले म्हणले, मोहनजी तुम्ही जरा भारत फिरून या, मग तुम्हाला काम देतो. त्यावेळी गांधीजी देशभर फिरले होते, पण त्याला अधून मधून खेडेगाव असे काय वाहनातून असं होतं. पण हे जे कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत जगाच्या इतिहासामध्ये या यात्रेची नोंद आता होते होणार. गिनीज बुक ऑफ वर्ल्डवर हे सगळे रेकॉर्ड घेण्यासाठी सध्या आलेले. आपल्या दृष्टीने काय महत्वाचं, आपण या यात्रेत सहभागी झालो पाहिजे, आपण या यात्रेसाठी योगदान दिलं पाहिजे. आणि अशी यात्रा यापुढे निघेल की नाही शंका आहे, आणि त्यामुळं हा आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. ते कसं कसं आहे सुवर्ण संधी ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. मुळात ही जी यात्रा आहे ही आता कन्याकुमारीपासून सुरू झाली. आता वाले साहेबांनी सांगितलं ती कशी कशी आली, केरळमधनं आली, कर्नाटकातनं आली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.